जायकवाडी धरणाची वीस जुलैची ताजी बातमी समोर येत आहे. ह्या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर जायकवाडी धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक किती आहे आणि ह्याच धरणातून पाण्याचा विसर्ग किती सुरू आहे, ह्या विषयाची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. वीस जुलैच्या ताज्या बातमीनुसार जायकवाडी जे धरण आहे ते सत्याहत्तर पॉईंट सात टक्के इतकं झाले असल्याची आकडेवारी आता समोर आलेली आहे. कारण जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी जी पाण्याची आवक आहे ती अत्यंत कमी झाली असून एक हजार पाचशे सत्तर क्युसेस इतक्या वेगाने जायकवाडीच्या धरणामध्ये पाण्याची आवक सुरू आहे. मात्र जायकवाडीच्या धरणातूनच पाण्याचा विसर्ग जर पाहिला तर डाव्या आणि उजव्या कालव्याचा दर दोन्हीचाही विचार केला तर जवळपास आता अठराशे क्युसेस इतक्या वेगाने जायकवाडीच्या धरणातून पाण्याचा विसर्ग देखील सुरू झालेला आहे. पाण्याच्या आवकपेक्षा पाण्याचा विसर्ग जास्त चालू असल्यामुळे आता जायकवाडीच्या धरणातील टक्केवारीमध्ये घट होताना देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. काल जायकवाडी धरणाची टक्केवारी सत्याहत्तर पॉईंट अडुसष्ट टक्के इतकी होती, मात्र आज जायकवाडी धरणाची जी टक्केवारी ती आहे ती सत्याहत्तर पॉईंट साठ टक्के इतकी झालेली आहे. जायकवाडीच्या धरणातून उजव्या कालव्यामध्ये बाराशे क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग चालू आहे, तर डाव्या कालव्यामध्ये आठशे क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग चालू आहे. उजवा आणि डावा असे एकूण दोन्ही कालव्याचा जर विचार केला तर जवळपास आता दोन हजार क्युसेसपर्यंत पाण्याचा विसर्ग जायकवाडीच्या धरणातून सुरू असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे आता माजलगाव धरणाला जायकवाडीच्या धरणातून होत असलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे मोठा फायदा होणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. कारण सतरा जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता जायकवाडीच्या उजव्या कालव्यामार्फत माजलगावच्या धरणात पाणी सोडवण्यात आलेलं आहे आणि हे पाणी जे आहे ते जवळपास पन्नास दिवस सुरू राहणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. जायकवाडी व माजलगाव धरणाविषयीची अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.